नमस्कार, आपण पाहत आहात icon Maharashtra news channel. Chhatrapati संभाजीनगरमध्ये आदित्य बिर्ला ज्वेलरीच्या इंद्रियाचे पहिले स्टोअर सुरू. पाच हजारपेक्षा जास्त डिझाईन्स, वीस हजार खास अलंकार आणि कारिगरी रूमसह अनोखा अनुभव. हे महाराष्ट्रातील सातवे व देशभरातील एकतीसवे स्टोअर. सीईओ संदीप कोहली. शहराच्या समृद्ध वारशात पदार्पण आनंददायी. सणासुदीच्या हंगामात ग्राहकांसाठी नवे आकर्षण. इंद्रिया दागिन्यात परंपरा व आधुनिकतेचे सुंदर मिश्रण सादर करते.
मी इंद्रिया आदित्य बिर्ला ज्वेलरी अ, इथला मी रिटेल हेड आहे आणि मला आज अतिशय आनंद होतो आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या रिटेल चेनचा तिसावा स्टोअर आज आम्ही ओपन करत आहोत आणि ह्याचा मला खूपच आनंद आणि आभार आहे. अ, जसं आमचे सी ई ओ मिस्टर संदीप कोहली अ, म्हटले आता की माझ्या मते इथं खूप एक्साइटमेंट होणार आहे या मार्केटमध्ये, कारण अ, बऱ्याच गोष्टी आहेत की जे ग्राहक या वेळेला नवरात्री आणि दिवाळी येते अशा वेळेला सोनं घ्यायचं किंवा सोन्याचे दागिने, ज्वेलरी घ्यायचं माइंडमध्ये असतील, त्यांना इथं यायला खूपच आवडेल आणि त्याचे बरीच कारणं आहेत. मी एक थोडक्यात दोन तीन कारणं सांगतो. पहिली गोष्ट मला वाटते की अ, आदित्य बिर्ला ग्रुप यांचा जो भरोसा आहे, ते अगदी स्वातंत्र्यापासनं आत्तापर्यंत अगदी देशाबरोबर उभे आहेत आणि त्यांचा जो भरोसा आहे कस्टमर्सकडे तो आम्ही अ, देऊ, ते तर क्लिअर आहे. आणि अ, आमच्या अ, आमचा जो डिझाईन युनिवर्स आम्ही म्हणतो किंवा जेवढे डिझाईन्स आहेत, तीस हजारपेक्षा जास्त डिझाईन्स आमच्याकडं आहेत आणि त्याच्यातले बरेच की डिझाईन्स जे सगळ्यात भारतभरात फेमस आहेत आणि जे छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप फेमस होतील, जे चालतील तिथल्या लोकल टेस्टप्रमाणे, असे आम्ही खूप मोठे डिझाईन्स ठेवले आहेत अ, सगळ्या कॅटेगरीजमध्ये. तर मला वाटतं ही दुसरी मोठी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट जे मला वाटते सगळ्यात मेन कारण लोकांना किंवा ग्राहकांना दिवाळीच्या आधी नवरात्रीमध्ये येऊन शॉपिंग करायचं, त्यात आमच्याकडं सर्वोत्तम ऑफर्स आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट आत्ता म्हणजे आमच्याकडं अप झिरो पर्सेंट डिडक्शनचा सगळ्यात मोठा ऑफर चालू आहे. त्याच्यात क कस्टमरनी जर जुनं सोनं आणलं तर त्याच्यात काही आम्ही जेव्हा परत ते सोनं घेतो त्याच्यात काही डिडक्शन नाही करत. त्यांना पूर्ण चोख रक्कम त्यांची, काही कॅरेट असू दे, बावीस कॅरेट, वीस कॅरेट किंवा दहा अगदी दहा कॅरेट जरी असेल तरी आम्ही ते पूर्ण चोख रक्कम घेतो. हा एक मोठा कारण आहे. दुसरा, जे कस्टमर्स शॉपिंग करतील त्यांच्यासाठी up to thirty five percent पूर्ण ज्वेलरीवर आम्ही देतो आहे. ह्याच्यात दोन भाग आहेत. डायमंडमध्ये up to thirty five percent on product value आणि गोल्ड ज्वेलरीमध्ये up to thirty percent off on the making charge. तर असे हे आमचे दोन ऑफर आहेत. जे डायमंड ऑफर आहे त्याच्यावर खास काय आहे की बरेचसे लोक मार्केटमध्ये बाकी जे जेवढे ज्वेलर्स आहेत ते सगळे जे डिस्काउंट ऑफर लावतात ते फक्त डायमंड व्हॅल्यूवर लावतात. इथं जेव्हा मी तुम्हाला up to thirty five percent सांगतोय, हे डायमंडच्या पूर्ण प्रोडक्ट व्हॅल्यूवर आहे. ती मन ते मला वाटतं ती खूप मोठी गोष्ट आहे, ही लोकांनी लक्षात घ्यावी. की सोन्याचे दर खूप वर खाली होतात. आता सोनं खूप वर जाईल किंवा खाली येईल ते कॉन्फिडन्स लोकांना कळत नाही की केव्हा जाऊन मी शॉपिंग करावं. मन तर आहे की मी दसरा, दिवाळी किंवा काही लोक करवा चौथ सेलिब्रेट करतात, या सगळ्या ओकेजनवर जाऊ जाऊन शॉपिंग करावं, पण त्या दिवशीचा दर काय असेल ते माहिती नाही. तर त्याच्यासाठी एक खूप स्पेशल ऑफर आहे. आम्ही त्याला म्हणतो डबल गोल्ड रेट प्रोटेक्शन. म्हणजे आज तुम्ही येऊन तुमच्या पसंतीची जी गोष्ट असेल त्याचे वीसपर्यंत वीस पर्सेंटपर्यंत तुम्ही रक्कम देऊन ठेवायची आणि जो गोल्ड रेट आहे तो आम्ही ब्लॉक करतो, आजचा गोल्ड रेट. आणि आता ज्या दिवशी तुम्ही समजा दसऱ्याच्या दिवशी आला किंवा दिवाळीच्या दिवशी आला तेव्हा तुम्ही येऊन जर परचेस करायला गेला आणि त्या दिवसाचा दर जर जास्त असेल तर तुम्हाला जुना दर भेटतो, किंवा त्या दिवसाचा जर कमी असेल तुमच्या बुकिंग रेटवरून तर तुम्ही तुम्हाला कमीवाला रेट भेटतो. सो बेस्ट ऑफ बोथ जो रेट असेल तो तुम्हाला मिळतो, थोडक्यात सांगायचं तर. हे खूप मोठी ऑफर आहे. मला असं वाटतं की स संभाजीनगरमधले जेवढे कस्टमर्स तुमच्यातर्फे आमच्याकडे पोचत आहेत त्यांना हीच माझी रिक्वेस्ट आहे की नक्की तुम्ही इंद्रियाच्या आदित्य बिर्ला ज्वेलरीच्या तिसाव्या स्टोअरमध्ये जे जालना रोडवर आहे तिथं नक्की या. आणि भव्य शोरूम आहे, चार हजार स्क्वेअर फीट, खूप छान स्टाफ आहे आमचा, भरपूर छान कलेक्शन आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आमचे ऑफर, डिझाईन्स आणि आदित्य बिर्ला ग्रुपचा भरोसा, हे सगळे रिझन्स आहेत की तुम्ही या दिवाळीला हमखास इथं यायचा प्लॅन केला पाहिजे.
नमस्कार. आज हमें बहुत खुशी है कि हम छत्रपति संभाजीनगर में आए हैं और आदित्य बिरला ग्रुप का इंद्रिया ज्वेलरी हम यहाँ लॉन्च कर रहे हैं. अ, हमने ये ब्रांड लॉन्च किया था करीब एक साल पहले. हमने उनतीस स्टोर्स लॉन्च कर दिए हैं. आज हमारा तीसवां स्टोर है, तो ये बहुत स्पेशल नंबर है हमारे लिए. हम इधर आए हैं. इन इसके बारे में कि इतना हमको प्यार क्यों मिल रहा है इंद्रिया को अ, दूसरे शहर में हम जहाँ भी गए हैं, उसके लिए मैं अमित जी को बोलूँगा, वो कुछ अ, शब्द बोलें.
नमस्कार.